प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत चांगली अपडेट सालगर येथे ऊस वाहतूक करणारी ट्रॉली उलटली ट्रॉली खाली मोटरसायकल सापडून चक्काचूर सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही मिरज तालुक्यातील सलगर येथे सलगर येथे मिरज या राज्य मार्गावर ट्रॅक्टरची ट्रॉली उलटल्याने अपघात झाला सलगर येथील मिरज मार्गावरील रेल्वे पुलाजवळ हा अपघात घडला यामध्ये एक मोटरसायकल ट्रॉलीच्या खाली अडकून मोटरसायकल स्वाराचे मोठे नुकसान झाले याबाबत अधिक माहिती अशी की ऊस वाहतूक करणारे एक ट्रॅक्टर दोन ट्रेलर सह सलगरी येथील रेल्वे पुलाखालून मिरजेच्या दिशेने जात असताना रेल्वे पुलाच्या खालून पुढे गेल्यानंतर चढावरून जात असताना ट्रॅक्टरच्या ट्रेलरला व ट्रॅक्टरला जोडणारा ट्रॉलीचा हुक तुटून नियंत्रण सुटल्याने दोन ट्रॉल्या उताराने सलगरेच्या दिशेने येऊन पुलाच्या कटड्याला धडकून उलटल्या यामध्ये या, या ट्रॅक्टरच्या पाठीमागून जात असणारे लिग्नूर येथील दोन तरुण मोटरसायकलवरून जात असताना या मोटरसायकल स्वारा प्रदान राखत मोटरसायकल टाकून गाडीवरून उडी मारली यावेळी या, या उलट दिशेने येणाऱ्या ट्रेलरने गाडीचा चक्काचूर करत कटड्याला धडक देत एक ट्रॉली उलटली यानंतर घटनास्थळी वाहतूक काही काळ खोळंबली होती शर्तीचे प्रयत्न करून संबंधित मोटरसायकल बाहेर काढण्याचे प्रयत्न उशिरापर्यंत सुरू होते छोट्या वाहनांसाठी पर्यायी रस्त्याची व्यवस्था करून काही काळानंतर वाहतूक सुरळीत झाली मात्र सलगरी येथील रेल्वेचा पूल अनेक कारणांसाठी धोकादायक ठरत होता ही घटना मोठी असली तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र हा धोकादायक पूल अपघातांना निमंत्रण देत आहे